हाय, Gauri's Kitchenमध्ये सगळ्यांचं स्वागत. आज मी टोमॅटोचं सार बनवते. त्यासाठी एका भांड्यात मी पाणी घेऊन त्यात 4 टोमॅटो ठेवलेत आणि गाजराचा अर्धा तुकडा टाकला आहे आणि आता हे छान उकळवून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे टोमॅटो पूर्णपणे शिजल्यावरती त्याची स्किन काढून टाकायची. सगळ्या टोमॅटोची साल मी काढून टाकले आणि आता आपल्याला हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये टोमॅटोबरोबर अर्धा कांदा, 6 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 4 ते 5 काळी मिरी आणि 1 चमचा ओलं खोबरं असं मी सगळं टाकणार आहे. आणि हे सगळं मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे बारीक. पावसाळ्यामध्ये अतिशय उत्तम असं हे सूप सार बनतं. नुसतं प्यायला किंवा भाताबरोबर पण खूप छान लागतो. पण शिजवलेला गाजराचा तुकडा पण यात टाकायचा आहे. परत एकदा सांगते, अर्धा कांदा, 6 ते 8 लसणाच्या पाकळ्या, काळी मिरी, गाजर आणि 1 चमचा ओलं खोबरं आणि टोमॅटो असं सगळं आपण मिक्सरला एक बारीक वाटून घेणार आहोत. आणि आता हे एका गाळणीने मी गाळून घेणार आहे. छान गाळून घ्यायचं आहे. आणि आता याच्या फोडणीची तयारी आपण करणार आहोत. एका पातेल्यात तूप घालायचं आहे, 1 ते 1.5 चमचा. तुम्ही तेलाचाही वापर करू शकता. आणि तूप गरम झालं की यामध्ये मोहरी टाकायची आहे.
थोडंसं हिंग टाकायचं आहे आणि आता आपण हे वाटलेलं जे मिश्रण आहे ते ह्यात टाकायचं आहे. थोडंसं ढवळायचं आहे आणि यात आपण आता मसाले टाकणार आहोत. त्यामध्ये 1 चमचा हळद, मिरची पावडर आणि 1 चमचा सांबार मसाला टाकला आहे मी. मीठ टाकलं आहे चवीनुसार आणि आपल्याला जेवढं पातळ हवं आहे तेवढं पाणी यात ॲड करायचं आहे आणि छान उकळी आणायची आहे. आणि टेस्ट बॅलन्स करायला चिमूटभर साखर टाकली आहे. एक छान आता उकळी आलेली आहे, आपला टोमॅटो सार तयार आहे. सर्व करूया आपण गरम गरम. व्हिडिओ बघितल्याबद्दल thanks. Bye bye.